भक्तांनो, उद्या आहे महाशिवरात्री, म्हणजेच 15 फेब्रुवारी दिवशी आलेली महाशिवरात्री. ही महाशिवरात्री का साजरी केली जाते, याच्या मागची काय कथा आहे ती आज मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. ही कथा आहे सृष्टीच्या सुरुवातीचीच कथा आहे. सृष्टीच्या सुरुवातीलाच सर्वत्र अंधार पसरलेला होता. ना पृथ्वी होती, ना आकाश होता, ना दिवस होती, ना रात्र होती. फक्त एक दिव्य शक्ती त्या ठिकाणी अस्तित्वात होती, ती म्हणजे भगवान शिवशंकर. भगवान शिवशंकर हे सृष्टीचे संहारक असले तरी ते सृष्टीचे रक्षण करते आणि पुनर्निर्माते देखील तेच होते. भगवान शिवशंकर हिमालयातील माउंट कैलास म्हणजेच कैलास पर्वतावर, या पवित्र पर्वतावर ध्यानमग्न करत असत. ते संसारातील मोह, माया, लोभ आणि अहंकारापासून दूर राहून संपूर्ण विश्वाचे संतुलन ते राखत असतात किंवा राखत. समुद्रमंथन आणि महाशिवरात्रीची काय कथा आहे ते आपण पाहणार आहोत. तर एकेकाळी देव आणि दानव यांनी अमृत मिळवण्यासाठी समुद्रमंथन करण्याचा निर्णय घेतला होता. या कार्यासाठी भगवान विष्णू यांनी मार्गदर्शन केले होते की देव आणि दानवांनी मिळून मंदार पर्वत आणि वासुकी नागाच्या सहाय्याने समुद्रमंथन सुरू केले पाहिजे. त्यानंतर समुद्रमंथनातून अनेक दिव्य वस्तू बाहेर येत होत्या, पण अचानक एक अत्यंत घातक विषसुद्धा त्यातून बाहेर आले, ज्याला हलाहल विष. हे विष इतके भयानक होते की त्यांनी संपूर्ण सृष्टी नष्ट होण्याचा धोकासुद्धा निर्माण झालेला होता. देव आणि दानव घाबरले होते. त्यांनी लॉर्ड ब्रह्मा म्हणजे ब्रह्मदेव आणि भगवान विष्णू यांच्याकडे मदत मागितली होती. पण या विषाचा नाश करण्याची शक्ती फक्त भगवान शिवशंकराकडेच म्हणजेच महादेवाकडेच होती. भगवान शिवाने सृष्टीचे रक्षण करण्यासाठी ते विष आपल्या हातात घेतले आणि ते पिऊनच टाकले. पण त्यांनी ते विष आपल्या घशातच थांबवले होते, जेणेकरून ते त्यांच्या शरीरात पसरू नये. त्यामुळे त्यांचा घसा निळा झालेला आहे आणि त्यांना नीलकंठ असे सुद्धा नाव त्यामुळेच मिळालेले होते. ही घटना ज्या दिवशी घडली होती ती रात्र म्हणजेच महाशिवरात्रीची रात्र होती असे मानण्यात येते. तर त्यानंतर पार्वती मातांची त्यामध्ये काय भूमिका होती, पार्वती माताने काय काय म्हणले आहे त्यावर, ते आपण पाहणार आहोत. तर भगवान शिवांनी विष पिल्यानंतर त्यांचा परिणाम त्यांच्या शरीरावर होऊ लागला होता. तेव्हा पार्वती माता यांनी त्यांच्या घशावर हात ठेवला आणि विष खाली जाऊ दिले नाही. त्यामुळे सृष्टी वाचली होती. ही घटना आपल्याला काय शिकवते की शिव आणि शक्ती हे एकमेकाशिवाय अपूर्णच आहेत. शिव म्हणजे चेतना असते आणि पार्वती म्हणजे शक्ती असते. दोघांच्या एकत्रित शक्तीमुळेच सृष्टी ही चालत असते. तर आपण शिकाऱ्याची एक कथा पाहणार आहोत, जी शिवलीलामृतमध्ये सुद्धा आहे. तर भक्तीची ही एक महान शक्ती आहे. तर महाशिवरात्रीची ही एक प्रसिद्ध अशी कथा आहे, जी एका साध्या शिकाऱ्याशी संबंधित आहे आणि हरणीची कथा आहे. खूप वर्षापूर्वी एक घनदाट जंगलाजवळ एक गरीब शिकारी राहत असत. तो खूप कठीण परिस्थितीत आपले जीवन जगत असत. त्याचे कुटुंब होते, त्याचे आई, वडील, पत्नी आणि लहान मुलं बाळंसुद्धा होती. त्यांच्या पोटासाठी तो दररोज जंगलात जाऊन शिकार करत असत. तो स्वभावाने वाईट नव्हता, पण गरिबीमुळे त्याला शिकार करावी लागायची किंवा करत असत. तो गरिबीमुळे शिकार करत असत. एके दिवशी महाशिवरात्रीची रात्र होती, पण त्या शिकाऱ्याला या पवित्र दिवसाबद्दल काहीच माहिती, कशाचीच माहिती नसत. तो नेहमीप्रमाणे सकाळी शिकार करण्यासाठी जंगलात गेला होता. दिवसभर शिकार त्याला काही मिळाली नाही. त्या दिवशी त्याने पूर्ण दिवस जंगलात भटकती सुरू केली होती, पण त्याला एकही प्राणी दिसलेला नव्हता. सूर्य मावळू लागला होता. रात्र होऊ लागली होती. तो खूप भुकेलेला होता आणि तहानलेला सुद्धा होता. तो विचार करू लागला होता, आज मी जर शिकार घेऊन घरी गेलो नाही तर माझ्या कुटुंबाला उपाशीच राहावे लागेल. तो खूप चिंतेत पडला होता. बेलाच्या झाडावर नंतर तो रात्र झाल्यानंतर त्याला एक तलाव दिसला होता. त्याने विचार केला की प्राणी पाणी पिण्यासाठी इथे नक्कीच येणार, असा विचार त्याने केला. त्यामुळे तो जवळच असलेला एका बेलाच्या झाडावर चढून बसला होता. त्या बेलाच्या झाडाखाली एक शिवलिंग होते, पण त्या शिकाऱ्याला काहीच माहीत नव्हतं. रात्रभर जागा राहण्यासाठी तो बेलाची पाने तोडून खाली टाकायला लागला. योगायोगाने ती पाने खाली असलेल्या शिवाच्या पिंडीवर म्हणजे शिवलिंगावरच पडत होती. बेलपत्र भगवान शिवशंकरांना अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे नकळत त्याच्याकडून शिवपूजा होत चालली होती.
तर त्यानंतर पहिली एक हरणी आली आणि रात्रीचा पहिला प्रहर होता. एक सुंदर हरिणी तलावावर पाणी पिण्यासाठी आली होती. शिकाऱ्याने तिला पाहिले आणि धनुष्यावर बाण चढवला होता. तो बाण सोडणार इतक्यात हरणीने त्याला पाहिले आणि घाबरून ती म्हणत होती, हे शिकारी, कृपया मला मारू नका. माझी लहान पिल्ले माझी वाट पाहत असतील. मला त्यांना शेवटचा निरोप द्यायचा आहे. मी वचन देते की मी परत येणार. शिकाऱ्याचे हृदय थोडे मऊ झाले होते. त्यांनी विचार केला की ही परत येईल की नाही, पण हरणीच्या डोळ्यातील प्रामाणिकपणा पाहून त्याने तिला जाऊ दिले होते. त्यानंतर दुसरी हरिणी आली. थोड्या वेळाने दुसरीसुद्धा हरिणी आली. शिकाऱ्याने पुन्हा बाण लावला. ती हरिणी म्हणाली, माझी पिल्ले घरी एकटी आहेत, त्यांना मी भेट देऊन येते, नंतर मी परत येईन. शिकाऱ्याने मग तिलाही जाऊ दिले होते. त्यानंतर <clears throat> रात्रीचा तिसरा प्रहर सुरू झाला होता. एक हरिण तलावावर आला होता. शिकाऱ्याने पुन्हा बाण उचलला आणि तो त्या हरणावर धरला. तो हरिण म्हणाला, माझ्या कुटुंबाला भेटून मी लगेच येतो, मी माझे वचन पाळेनच. शिकाऱ्याने त्यालाही जाऊ दिले होते. शिकाऱ्याचे हृदय बदलू लागले होते. आता रात्र संपत आली होती. शिकारी विचार करू लागला होता, हे प्राणी किती प्रामाणिक असतात, ते आपल्या कुटुंबावर किती प्रेम करत असतात आणि मी त्यांना मारण्याचा विचार करत होतो, असे म्हणून त्याचे मन बदलू लागले होते. तो रात्रभर जागा होता. तो उपाशी पण राहिला होता, कारण त्याला दिवसभर काहीच भेटलेलं नव्हतं खायला आणि बेलपत्र शिवलिंगावर तर पडत होते, कारण त्याला जागरण करायचं होतं. त्यामुळे तो एक एक बेलपत्र तोडून शिवलिंगावर टाकत होता. अशा प्रकारे त्याच्याकडून नकळत उपवास, जागरण आणि शिवपूजासुद्धा घडत होती. त्याला समजलेसुद्धा नाही की त्याची शिवपूजा घडत आहे. त्यानंतर पहाटेची वेळ झाली होती. पहाटेच्या वेळी ती सर्व हरणे आणि हरिणी आपले वचन पाळून परत आली होती. ती म्हणाली, हे शिकारी, आम्ही आमचे वचन पाळले आहे. आता तू आम्हाला मारू शकतोस तर तू मार. हे पाहून शिकाऱ्याच्या डोळ्यातसुद्धा पाणी आले होते. तो म्हणाला, तुम्ही इतके प्रामाणिक कसे आहात? मी तुम्हाला कसे मारू शकतो? आजपासून मी शिकार करणार नाही, मी शिकार सोडून देईन. त्यानंतर लगेचच काय झाले तर भगवान शिवशंकर महादेव प्रकट झाले होते. शिकाऱ्याची ही दया, त्याची न कळत केलेली पूजा आणि त्याचे बदललेले हृदय पाहून शंकर भगवान अत्यंत प्रसन्न झाले होते शिकाऱ्यावर. तो त्याच्यासमोर प्रकट झाले ते आणि म्हणाले त्यांना, त्या शिकाऱ्याला म्हणाले की हे भक्ता, तू न कळत माझी पूजा केलेली आहेस, तू उपवास केलेला आहेस, जागरणसुद्धा केलेले आहेस आणि बेलपत्रसुद्धा मला अर्पण केले आहेस. तुझे हृदय अतिशय शुद्ध झालेले आहे. भगवान शिवांनी त्याला आशीर्वाद दिला आणि त्याचे सर्व पापसुद्धा नष्ट केले.
शिकाऱ्याला मोक्ष प्राप्त झाला होता. या कथेचा आपल्याला संदेश काय भेटला आहे? तर ही कथा आपल्याला खूप सुंदर संदेश देऊन जात आहे. खरी भक्ती मनातून असावी लागते. देवाला दिखावा नको असतो, तर प्रेम आणि श्रद्धासुद्धा देवाला हवी असते. दया हीच सर्वात मोठी पूजा असते. शिकाऱ्याने प्राण्यावर दया दाखवली आणि त्यामुळे त्याला भगवान शिवांचे आशीर्वादसुद्धा मिळालेले होते. महाशिवरात्रीचे उपवास आणि जागरण खूप शक्तिशाली तर असतातच, पण या दिवशी केलेली पूजा हे अनेक पाप नष्टसुद्धा करत असते. भगवान शिव अत्यंत दयाळू आहेत. ते आपल्या भक्तांना नेहमी क्षमा करत असतात. तर महाशिवरात्रीची ही कथा आपल्याला काय शिकवत असते की भगवान शिव आणि भक्तांच्या भावनेवर प्रसन्न होत असतात. जर आपले मन शुद्ध असेल तरच भगवान शिवशंकर आपल्यावर नक्कीच कृपा करणार आहेत. म्हणून या महाशिवरात्रीला आपण सर्वांनी श्रद्धेने भगवान शिवांची, शिवशंकरांची पूजा करायची आणि मनापासून म्हणायचे आहे, ओम नमः शिवाय, हर हर महादेव, श्री स्वामी समर्थ.